बोधेगाव जिल्हा परिषद गण आणि आजूबाजूच्या सर्व पंचकृषीमधील जे काही बांधव इथं उपस्थित आहेत त्या सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. आणि खरं तर खरं तर बोधेगाव मध्ये यायला आम्हाला थोडासा वेळ झाला, पण विचार मंचावरती एवढी मंडळी उपस्थित आहेत. आता प्रत्येकाने नावं तर घेतलेली आहेत, संयोजकांचं आभार जेवढं मानावेत तेवढे कमी आहेत. अंधारे साहेब विशेष करून डवळेताई, सगळीच मंडळी, सगळ्यांची नावं आहेत, मी घेईनच नावं. बाळासाहेब, तुम्ही म्हणालात की आपण आता काहीतरी दिलं पाहिजे लोकांना, कारण आपण ओबीसीची चळवळ लढतो आहोत. गेली वर्ष दोन वर्ष उपोषणं चालू आहेत, आंदोलनं चालू आहेत. चव्हाण सर, रास्ता रोको आंदोलनं चालू आहेत, आरक्षण टिकलं पाहिजे असं तुमचं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. पण आता निवडणुकांची अधिसूचना जारी झाली, जाहीर झाली आणि जशी निवडणुकांची अधिसूचना जाहीर झाली तसं गडी वेगवेगळ्या पक्षातलं आधे इधर जाओ आधे उधर जाओ, घे झेंडा लाव दांडा, काय काय आमदार साहेब मला तिकीट देतो म्हणल्या तर बोधेगाव जिल्हा परिषद गण, जिल्हा परिषद गट अंधारे साहेब ओपन आहे, पण जिल्हा परिषदेमध्ये मेंबर होणार तो ओबीसीचाच, हे मी तुम्हाला लिहून देतो इथं. पण आपलं लाख मोलाचं मत कुणाला विकायचं नाही, नाहीतर नवे पर्व ओबीसी सर्व. आता जुने ओबीसी नवे ओबीसी ते काय आता सांगायची आवश्यकता नाही. खरं तर बोधेगाव जिल्हा परिषद गणाचा निकाल हा ओबीसीच्या बाजूने असेल. किती सदतीस अडतीस हजार चाळीसभर हजार मतं असतील या जिल्हा परिषद गणामध्ये. किती हजार? अरे अरे ठरवा किती, चोपबर चला पन्नास हजार पकडू आपण सरासरी. पण ओबीसीचं मतदान हे त्यामधले साठ ते सत्तर टक्के या गणामध्ये आहे, याची कल्पना आहे तुम्हाला. आणि आता फक्त जिल्हा परिषद गण बोधेगाव बद्दल बोलत नाही मी, आता विचार मंचावर सगळी मंडळी उपस्थित आहेत. सुरेश आव्हाड साहेब आहेत, झारगड साहेब आहेत, माऊली शिरसाट आहेत, आमचे मित्र अरुण जाधव साहेब आहेत, शेटे साहेब आहेत, संगीताताई, आमचे दिलवाले साहेब, चव्हाण सर, आमचे बाळासाहेब आमचे नेते आहेत, रामशेठ अंधारे, बजरंग सानप, बळीराम खटके. आता मी हे बघा सगळ्यांची नावं ही लढणारी माणसं आहेत आणि प्रत्येक तालुक्यामधली आहेत. आता जिल्हा परिषदेला जर तुम्हाला आम्हाला तिकीट नाही दिलं या वेगवेगळ्या पक्षांनी, आता बघा अजून एक सांगतो, या लोकांची गंमत काय होणार आहे बाळासाहेब, पक्षाचं आमदार आहेत ना गडी, हे सगळं आमदार खासदार तिकीट देणार तुम्हाला, कारण आता लगेच काय आपल्या विरोधात जातील अशी परिस्थिती नाही. तिकीट तुम्हाला देणार, पण बंडखोर गडी मात्र आपला उभा करणार. तुम्हाला काय म्हणणार, मी तुला तिकीट दिले, तुला निवडून यायचंय. त्याला काय म्हणणार, तू बंडखोरी कर, तू पैसे घेऊन जा माझ्याकडं, पण तुला निवडून आलं पाहिजे. आणि तुम्हाला काय म्हणणार, तुम्हाला तिकीट दिलंय, आता लढायचं का हरायचं तू ठरव. त्यामुळं गंमत, कारण ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, ही निवडणूक आमदार खासदारांची निवडणूक नाही. ही निवडणूक कुठली आहे? गावातली, बावकी बावकीत, पाहुण्या आरावळ्यामध्ये, जाती जातीमध्ये. त्यामुळं माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, बोधे बोधे गणा बोधेगाव गणामध्ये ओबीसीचा माणूस निवडून येणार हे मी आज लिहून देतोय. आता मतदान तुम्ही कुणाला करायचं ही जनता ठरवणार आहे, पण लढणार कोण आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे. बरोबर आहे का? कोण जिल्हा परिषद गटावर उभा राहील आणि दोन पंचायत समिती गणावर उभा राहील. त्यामुळं माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, रिझर्वेशन संदर्भात काय बोलावं, किती बोलावं, अनेक वक्ते बोललेले आहेत. माझ्या अगोदर ॲडव्होकेट मंगेश ससाने साहेबांनी तुमच्यासमोर एकदम सविस्तर लिगल बाजू तुमच्यासमोर मांडलेली आहे. आणि आम्ही तर नेहमी बोलत आलोय, उपोषणं किती करायची, बोलायचं किती, टीव्हीवर किती बोलायचं, मीडियात किती बोलायचं. त्यामुळं बांधवांनो, तुम्हाला आम्हाला सगळ्या लोकांना एकत्रित यावं लागेल, तुमच्या आमचे हक्क अधिकार टिकवावे लागतील. हे हक्क अधिकार जर टिकले नाहीत तर तुमच्या आमच्या पुढच्या पिढ्यांना पंचायतीचा मेंबर, झडपीचा मेंबर, सरपंच होता येणार नाही. मी लिहून देतो तुम्हाला. आता आमदार खासदार शोधायचं म्हणल्यावर दुर्बीण लावावं लागती. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुम्हाला आम्हाला पंचायत राजमधलं आरक्षण टिकवायचं असेल तर दोन सप्टेंबरचा जी आर रद्द झाला पाहिजे. यासाठी जी लढाई या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, या लढाईमध्ये सगळ्या नेत्यांनी सामील झालं पाहिजे. आणि नेत्यांनी सामील होत असताना पक्ष, पार्टी, जात पात याच्या पलीकडे जाऊन ओबीसीचं आरक्षण म्हणजे ताटातलं आरक्षण टिकलं पाहिजे, यासाठी लढाई लढली पाहिजे. आता उद्या परवा निवडणुका लागू झालेल्या आहेत. इथल्या राज्यकर्त्यांच्या लोकांच्या मनामध्ये, इथल्या पक्षांच्या मनामध्ये धडकी भरल अशा पद्धतीचं तुमचं मतदान पण दिसलं पाहिजे. नाहीतर गावगाड्यातली सगळी माणसं, अठरा पगड जातीची माणसं, पक्षाच्यासाठी भांडू नका. आमच्या ओबीसीच्या आरक्षणाच्या बाजूनं कोण कोण बोललं? आता मी कुठं आलोय, तुम्ही सगळेजण मंडळी कुठं आलेले आहात? बोधेगावमध्ये आलेलो आहोत. बोधेगाव तालुका कुठला? शेवगाव तालुका. आणि शेवगाव तालुक्याचा जिल्हा कुठला? अहिल्यानगर जिल्हा. मग अहिल्यानगर जिल्ह्याचा नेता कोण? विखे पाटील. आता विखे पाटील काय बोलले जाधव साहेब? विखे पाटील बोलले, की आता ओबीसीच्या नेत्यांनी मराठा आरक्षणाला विरोध करायचं बंद करावं. आणि त्यात ते बोलता बोलता पुढे काय बोलले अंधारे साहेब? ते बोलता बोलता बोलले की आम्ही मराठा समाजानं तुम्हाला आरक्षण मिळताना आम्ही कधी विरोध केलता? एवढं बेजबाबदार थिल्लर वक्तव्य हे. अरे विखे पाटील, अरुण जाधव साहेब, विखे पाटलांचा आणि त्यांच्या घराण्याचा आणि आरक्षणाचा काय संबंध आहे का? काडी मात्र संबंध. सामाजिक न्याय कशाबरोबर खातात हे विखे पाटलाच्या घराण्याला काय काय माहिती? आणि ते जर त्यांना माहीत असतं तर विखे पाटील नावाचा बेजबाबदार बिंडोक माणूस अशा पद्धतीचं वक्तव्य केलं असतं का? अरे विखे, तुमच्या बापजाद्यांनी कारखाने चालवले, वायनऱ्या चालवल्या, तुम्हाला कुठल्याही कुठलीही विचारधारा नाही विखे पाटलांना. शिवसेनेची सत्ता आली शिवसेनेत, भाजपची सत्ता आली भाजपमध्ये, काँग्रेसची सत्ता आली काँग्रेसमध्ये. आणि ह्यांना काय करणार? ह्यांनी कुठली कधी लढाई लढली? कधी सामाजिक न्यायाची लढाई लढली? कधी पाण्या पाण्याविषयी संघर्ष केला? कधी ऊसदराविषयी संघर्ष केला? कधी दीनदलितासाठी काय बोलले? आणि यांना त्या उपसमितीचा अध्यक्ष. वारे फडणवीस साहेब, ओबीसी तुमचा डीएनए, ओबीसी तुमचा डीएनए आणि एका कारखानदाराला तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या उपसमितीचं अध्यक्ष केलं. आणि त्या त्याला त्या विखे पाटलांना बरं का, त्या विखे पाटलांना असं वाटायला लागलं की मी आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीच झालो, स्वप्न बघायला लागला. आणि याच्या मागे दोन किंवा तीन आमदार नाहीत, जिल्ह्यातले तर आहेत का नाही याचं संशोधन करावं लागेल. अरे या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनायचंय, अरे बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची दखल घ्यावी लागल, त्यांच्यावर बोलावं लागल. महाराष्ट्रात ओबीसी राहतात, भटक्या विमुक्त जाती जमाती राहतात, दीनदलित राहतात, अल्पसंख्याक राहतात. काही बोलता तुम्ही विखे पाटील. माझी या विखे पाटलांना सांगायचंय, उद्या ते पॅनल घेऊन इथं येणार आहेत. अरुणजी जाधव साहेब, या विचार मंचावरच्या सगळ्या लोकांना माझे हात जोडून विनंती आहे, सगळे बहादर लढलेत विधानसभेला, सगळे तुम्ही पण लढलाय, लढलाय की नाही? अरे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला शासनकर्ते जमात व्हा म्हणून सांगितलं. काय म्हणून सांगितलं? शासनकर्ते जमात व्हा, राज्यकर्ते जमात व्हा. तुम्ही काय बनला? हातामध्ये कटोरा घेतला, आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला बजेट द्या, आम्हाला महामंडळ द्या, आम्हाला अनुदान द्या, आमच्या महामंडळाला पैसे द्या, आम्हाला झडपीचं तिकीट द्या, आम्हाला पंचायतीचं तिकीट द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे अपेक्षित नव्हतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला सांगितलं होतं, पूर्वी राजा राजा राणीच्या पोटी जन्माला यायचा, आता राजा मतपेटीद्वारे जन्माला येतो आणि आता तुम्हाला राज्यकर्ती जमात बनावं लागेल. आणि तुम्ही काय बनला? मागतकरी जमात. असंच म्हणले होते का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला राज्यकर्ती जमात बनलं पाहिजे? कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाची किंमत प्राप्त करून दिली. टाटा बिर्ला अंबानीच्या मताला जेवढी किंमत तेवढीच गावगाड्यामध्ये ऊसतोड मजुराच्या मताला सुद्धा तेवढीच किंमत, दीनदलिताच्या कष्टकऱ्याच्या पालामधल्या.